समाजवादी समाज प्रबोधिनी आणि डॉक्टर अप्पासाहेब उर्फ सारे पाटील सोशल फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानाने भारतीय स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी वर्षाची सांगता आणि भारतीय संविधानाचा अमृत महोत्सवी वर्षारंभ या निमित्ताने प्रबोधन शिबिर आयोजित करण्यात आले आहे. हे शिबिर रविवारी 28 जानेवारी 2024 रोजी सकाळी 10 ते सायंकाळी 5 या वेळेत श्री दत्त पॉलिटेक्निक कॉलेजचे सभागृह, दत्त कारखाना परिसर, शिरोळ येथे होणार आहे. या शिबिरामध्ये प्राचार्य डॉक्टर अशोक चोळस्कर, अध्यक्ष समाजवादी प्रबोधिनी, तुषार ठोंबरे, अप्पर जिल्हाधिकारी सोलापूर आणि संजय आवटे, संपादक दैनिक लोकमत पुणे हे मार्गदर्शन करणार आहेत. तर अध्यक्षस्थानी विनोद सिरसाट, संपादक साप्ताहिक साधना हे आहेत. यावेळी गणपतराव पाटील, चेअरमन दत्त साखर कारखाना आणि माननीय भारती पाटील, उपाध्यक्ष समाजवादी प्रबोधिनी यांची प्रमुख उपस्थिती राहील. या शिबिरासाठी सर्वांनी वेळेवर हजर राहावे असे आवाहन समाजवादी प्रबोधिनीचे सचिव प्रसाद कुलकर्णी यांनी केले आहे.
रणनीती न्यूज चॅनेलला आजच सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.